जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी गेल्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं की आपण रोजच्या रोज आता अपडेट टाकणार आहोत. आजची अपडेट आपली अशी आहे की प्रत्येक कास्टनुसार कोणाला किती वय आहे, वया म्हणजे पोलीस भरतीला लागणारी वयाची जी मर्यादा आहे ती कोणकोणती आहे त्याबद्दलचा संपूर्ण माहिती आज आपण या ठिकाणी देणार आहोत की कोणत्या कास्टला किती वय आहे. माझी एखादा प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, एखादा खेळाडू असेल, एखादा माजी सैनिक असेल किंवा एखादा खुल्या वर्गाचा असेल किंवा मागासवर्गीय असेल, या सगळ्यांना वयाचा क्रायटेरिया काय आहे, age limit काय आहे, ह्या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, मी थोडक्यामध्ये ह्या ठिकाणी काढलेलं आहे की तुम्हाला कळावं म्हणून मी पूर्ण एक रकाने तयार करून घेतलेले. माझ्याकडे कम्प्युटर आहे, त्या कम्प्युटरनुसार मी थोडक्यामध्ये समजून घेण्यासाठी अशा प्रकारचा एक रकाना तयार केलेला आहे. बघा मित्रांनो, जर एखादा ओपनमध्ये असेल, ओपन म्हणजेच खुल्या वर्गाचा असेल तर त्याला अठरा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे आणि अठ्ठावीसाव्या वर्षावर अठ्ठावीस वर्ष जोपर्यंत त्याला पूर्ण होत नाही तोपर्यंत तो भरती देऊ शकतो. म्हणजे बघा मित्रांनो, एखादा जर ओपन असेल, समजा आता म्हणजे ओपन म्हणजे फक्त ओपन मधलंच नाही, पण मी जर थोडंसं विषयांतर सांगतो की ज्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाही असा पण मुलगा ओपन मधनं फॉर्म भरतो, तर अशा सुद्धा जे जे मुलं आहेत त्यांना सुद्धा हे वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत तुम्ही ते भरती देऊ शकता. दुसरं आहे मागास वर्ग. मागास वर्गामध्ये मध्ये सगळ्या गोष्टी आल्या. मागास वर्गामध्ये जसे असतील अनुसूचित जाती असेल, जमाती असेल, ओबीसी असेल, एनटीसी असेल, ईडब्ल्यू एस असेल, एस सी बी सी असेल, हे सगळ्या प्रकारचे ज्या गोष्टी आहेत म्हणजे जे का वर्गवारी आहेत ते सगळं मागास वर्गामध्ये येतं. आणि याची सुरुवात सुद्धा अठरा वर्ष पूर्ण पूर्ण पाहिजे आणि शेवट ते तेहतीसाव्या वर्षापर्यंत देऊ शकतं, म्हणजे थर्टी थ्री पर्यंत त्यांचा age limit आहे, ते त्यापर्यंत ते देऊ शकतात. पुढचं आहे प्रकल्पग्रस्त. जे प्रकल्पग्रस्त उमेदवार आहेत त्यांच्यासाठी वयाचे अठरा वर्ष पूर्ण झाल्यापासून ते पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत, म्हणजे बघा मित्रांनो, एखादा कोणाचा प्रकल्पग्रस्त असेल किंवा भूकंपग्रस्त असेल तर त्यांना वयाचे पंचेचाळीस वर्षापर्यंत ते भरती देऊ शकतात. ठीक आहे, अठरा अठरा तर सगळ्याला कॉमनच आहे, तर देऊ शकतात. आता ह्यात मग विचारतील की माजी सैनिक, माजी सैनिक जे असतात त्यांना अठरा वर्षापासून ते त्यांचे उमेदवारांच्या सशस्त्र दलामध्ये झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक तीन वर्ष, म्हणजे त्यांचा सेवेचा जो कालावधी झालेला आहे त्याच्या अधिक तीन वर्ष असं ते भरती त्यावेळी देऊ शकतात. पुढचं आहे अनाथ. अनाथ जर कोण असेल तर अनाथसाठी सुद्धा अठरा ते तेहतीस पर्यंत आहे, म्हणजे मागासवर्गीयांसारखंच त्याला सुद्धा आहे त्याच्यामध्ये. दुसरं आहे अंशकालीन पदवीधर. आता हे अंशकालीन पदवीधर मी ह्याच्या आधी पण ह्याच्या व्हिडिओ बनवलेला आहे, ह्याच्यावरती जर तुम्हाला कोणाला माहिती नसेल तर तो तुम्ही जाऊन चेक करू शकता, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ ऑलरेडी उपलब्ध आहे. त्याला सुद्धा वयाच्या पंचावन्नव्या वर्षीपर्यंत ते भरती देऊ शकतात, अठरा पासून पंचावन्न वर्षापर्यंत. आता अंशकालीन पदवीधर म्हणजे काय हा जर विचारलं तुम्ही तर ह्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलला टाकलेला आहे, तुम्ही एकदा जाऊन नक्की चेक करा.
ते पुढे आहे महिला आरक्षण लाभ घेणारे जे उमेदवार आहेत, जे महिला आरक्षण घेतात, असे म्हणजे ज्यांना तेहतीस टक्के आरक्षण भेटतं महिलांमध्ये, तीस टक्के आरक्षण आहे, तर अशा महिलांसाठी तेहतीसाव्या वर्षापर्यंत ते आरक्षण घेऊ शकतात. दुसरं आहे खेळाडू, जे आपल्यातलं कोण खेळाडू असेल, मी काल पण सांगितलं होतं की म्हणजे गेल्या व्हिडिओमध्ये की खेळाडू जो असेल त्यांना त्याचं सर्टिफिकेट आहे ते ओरिजिनल सर्टिफिकेट ज्याचं व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. ते व्हेरिफिकेशन जर झालेलं असेल तर त्यांना वयाच्या अठराव्या वर्षापासून ते अडोतीस वर्ष म्हणजे थर्टी एट पर्यंत ते पोलीस भरती देऊ शकतात. ठीक आहे. पुढचा आहे पोलीस पाल्य, जे कोण आपले मित्र असतील, पोलीस लाईन बॉय जे असतील त्यांना अठरा पासून ते तेहतीस वर्षापर्यंत ते देऊ शकतात, म्हणजे थर्टी थ्री पर्यंत आपले लाईन बॉय जे आहेत गँग सगळे ते त्या ठिकाणी देऊ शकतात. दुसरं आहे गृहरक्षक दल, ते गृहरक्षक दलचं पण सेमच आहे अठरा ते तेहतीस. बघा मित्रांनो, ह्या पूर्ण रकान्यामध्ये लगभग मी सर्व काही सांगितलेलं आहे. जर कोणत्याही age limit म्हणजे एज लिमिटमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला मी पुरेपूर त्याबद्दलची माहिती देतो. सध्याला तर ह्याच्या मला वाटत नाही की ह्याच्या व्यतिरिक्त कोणाचं काय आणखी डाऊट असेल. आणि आपण हळूहळू आता काय करणार आहोत की प्रत्येक विषयावरती दोन तीन दोन तीन मिनिटाचे व्हिडिओ बनवणार आहेत, जेणेकरून तुम्हाला आपला चॅनल ओपन केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर त्या प्रकारचा एखादा व्हिडिओ आपण तयार केलेला असेल. आणि ह्याच्या व्यतिरिक्त कोणताही तुम्हाला अडचण असेल तर मला सांगा, आपण त्या विषयावरती एखादा व्हिडिओ बनवून टाकूया, जेणेकरून कसं तुम्हाला त्याचा फायदा होईल. कोणताही तुम्हाला जो, जो विषय अवघड वाटतो किंवा कागदपत्रामध्ये असेल, डॉक्युमेंट्समध्ये असेल किंवा कुठल्या एज एजमध्ये असेल किंवा अभ्यासामध्ये असेल, कोणताही विषय असू द्या, तुम्ही मला कमेंट करा, त्या प्रकारचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. आजचा व्हिडिओ एवढाच आहे मित्रांनो. जय हिंद.